पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज देशाला संबोधित केलं आणि त्यांनी क्लिअर कट इशारा दिला पाकिस्तानला की जर तुम्ही दहशतवाद हल्ला केला तर आम्ही तुम्हाला अतिशय कठोर अशी शिक्षा देऊ. ऑपरेशन सिंदूर हे संपलं नाही. जर तुम्ही न्यूक्लिअर वेपन्स म्हणजे अणुबॉम्बच्या मागे लपायचा प्रयत्न केला तरी आम्हाला ते मान्य नाही. आम्ही तुमच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजवरती सुद्धा हल्ला करू. हे लक्षात असायला पाहिजे. दहशतवाद आणि बातचीत होऊ शकत नाही, दहशतवाद आणि ट्रेड होऊ शकत नाही, दहशतवाद आणि पाणी हे दिलं जाऊ शकत नाही. त्यांनी जगाला एक अतिशय क्लिअर कट मेसेज दिला की पाकिस्तान आणि भारत याच्यात जर काही बोलणी व्हायची असतील तर ती फक्त पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर जो पाकिस्तान कडे आहे तो त्यांनी भारताला परत द्यावा आणि दुसरं दहशतवाद, याशिवाय कुठल्याही तिसऱ्या विषयावरती बातचीत केली जाणार नाही. त्यांनी आपल्या आधीच्या भाषणामध्ये क्लिअर कट सांगितलं की दहशतवाद्यांनी कसं कृत्य केलं, आम्ही 7 तारखेला त्याचा बदला कसा गेला, आम्हाला फक्त दहशतवाद्यांना मारायचं होतं, आमचा दुसरा कुठला उद्देश नव्हता. परंतु ज्या वेळेला पाकिस्ताननी आमच्या सैन्यावरती हल्ला केला तर त्यावेळेला आम्ही प्रतिहल्ला करून त्यांची जी विमानतळ होती त्याला पूर्णपणे बर्बाद केलं आणि हे केवळ त्यांनी केलेल्या हल्ल्याकरता एक प्रत्युत्तर असं होतं. तर थोडक्यामध्ये पाकिस्तानला इशारा क्लिअर आहे की तुम्हाला दहशतवाद थांबवावाच लागेल. जगाकरता इशारा क्लिअर आहे की तुम्हाला पाकिस्तानला थांबवावंच लागेल. हे पण क्लिअर आहे की सीज फायर करा ही विनंती पाकिस्तानकडून आली होती आणि आम्ही ती मान्य केली, कारण आमची सगळी काम, आमचं सगळं जे टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर तोडायचं काम होतं ते सगळं झालेलं होतं. तर म्हणजे इशारा क्लिअर कट पाकिस्तानला आहे, तुम्ही दहशतवादी कृत्य करून बघा तुमचे आम्ही काय हाल करतो. जगाला क्लिअर कट इशारा आहे की तुम्ही जर पाकिस्ताननी काही केलं तर आम्ही त्यांना नक्कीच शिक्षा देऊ, त्यांच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स असो की नसो. आणि पाकिस्तानशी फक्त आम्ही दोनच बाबतीत चर्चा करणार आहे, पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर आणि दहशतवाद. क्लिअर कट मेसेज आहे श्री नरेंद्र मोदी यांचा. याच्यावर मला खात्री आहे की हा मेसेज भारतीय जनतेला नीट समजला असेल, पाकिस्तानला पण नीट समजला असेल आणि जगालासुद्धा समजला असेल. जय हिंद.